आर्केस्ट्रा आर्टिस्टवर बलात्कार केल्याप्रकरणी सराफ व्यापारी माणिक सुरेश नारायण पेटकर राणार सोलापूर याचा जामीन अर्ज अतिरिक्त सत्र न्यायाधीश एस व्ही केंद्रे यांनी आज फेटाळला यात हकीकत अशी था की पीडिता ही कामानिमित्त फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये सोलापुरात आली होती त्यावेळी पीडिता ही तिचे भावाला अंगठी खरेदी करीता आरोपीचे नारायण पेटकर ज्वेलर्स मध्ये गेले होते त्यावेळी आरोपीने पीडितेची खासगी माहिती व कोठून आला आहात अशी माहिती विचारली त्यावेळी पीडितेने त्यास मी ऑर्केस्ट्रा असून काम शोधत असल्याचे सांगितले त्यावेळी आरोपीने पीडितेस माझी बऱ्याच ऑर्केस्ट्रा मालकांशी ओळख आहे असे म्हणून पीडितेसोबत सलगी वाढवली व पीडितेचा मोबाईल नंबर मागून घेतला तदनंतर आरोपी हा पीडितेसोबत फोन वरून बोलणं सुरू झाले तदनंतर पुन्हा पीडिता ती सोने खरेदी करण्यासाठी आरोपीच्या दुकानात गेली त्यावेळी तिने सोने खरेदी केले व पीडितेने ऑनलाईन पेमेंट पाठवले हो व तेथून निघून गेली तदनंतर दिवशी आरोपीने पीडिते सायंकाळी बार मालकाशी ओळख करून देतो असे म्हणून सायंकाळी बार्शी रोड येथे येण्यास सांगितले त्यामुळे पीडिता रिक्षाने त्या बार्शी रोड वरील एका लॉज वर गेली त्या ठिकाणी आरोपीने पीडितेवर तिचे इच्छेविरुद्ध जबरदस्तीने बलात्कार केला व खिशातील बंदूक काढून याबाबत बाहेर कोणाला काही सांगितलेस तर तुला ठार मारेल अशी धमकी दिली अशा आशयाची फिर्याद पीडितेने आरोपी विरुद्ध सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केली सदर गुन्ह्यात पोलिसांनी आरोपी माणिक सुरेश नारायण पेटकर यास दिनांक एकतीस मे दोन हजार रोजी अटक केली असून तो सध्या न्यायालयीन कोठडीत आहे त्यामुळे आरोपीने न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता यात मूळ फिर्यादीतर्फे अॅडव्होकेट संतोष नावकर यांनी व सरकारतर्फे अॅडव्होकेट शैलजा क्यातम यांनी युक्तिवाद सादर करून जामीन अर्जास तीव्र विरोध केला अॅडवोकेट संतोष नावकर यांनी युक्तिवाद करताना आरोपी हा धनधानगा सावकारी व सराब व्यवसाय करणार असून फिर्याद दाखल केल्यापासून फिर्यादी व पोलिसांवर दबाव आणत असल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले सदरचा युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने आरोपीचा जामीन अर्ज फेटाळला यात मूळ फिर्यादीतर्फे अॅडव्होकेट संतोष नावकर अॅडव्होकेट राहुल रुपनर तर सरकार पक्षातर्फे अॅडव्होकेट शैलजा कॅतम यांनी तर आरोपीतर्फे अॅडव्होकेट शशी कुलकर्णी यांनी काम पाहिले